आजी माजी खासदारांनी गेल्या 10 वर्षात केवळ जनतेची दिशाभूल करत स्वार्थाचे राजकारण केल्याने पाणी प्रश्नासह उद्योग, व्यापारी, कामगार, महिला यांच्याबरोबरच सर्वच घटकांचे प्रश्न गहन बनवले आहेत. त्यामुळे पाण्यासह सर्वच प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी मला संधी द्यावी, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी केले. येथील गावभागात झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. सत्यजित पाटील म्हणाले, आजी माजी खासदार निष्क्रिय ठरल्याचे जनतेने मी लांबच असलो तरी मला स्वीकारल्याचे शिरोळपासून शाहूवाडीपर्यंत असलेल्या महाविकास आघाडीच्या झंझावत्या प्रचारातून दिसून येत आहे. गेल्या 10 वर्षात स्वार्थ साधण्यापलीकडे जाऊन अधिक जनतेचा विचार केला गेला नाही. त्यामुळे सर्वच घटकांचे प्रश्न गहन आहेत. पाणी टंचाई हा प्रश्न तर लोकप्रतिनिधींसाठी लाजविणारा आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाऊन जनतेचे प्रश्न सोडवले जात नसतील तर खासदारकीचे पद हवेच कशाला, असा सवाल करत जनतेची दिशाभूल करत विकास काम केल्याचे सांगितले जात आहे. मात्र पुन्हा निवडणूक आली तरी केवळ नारळ फोडण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे आता काम झाले ही जनतेने आता विचारण्याची हीच वेळ आहे. सत्ताधारकांना जनता कंटाळली असून परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे मला संधी देण्याचे आवाहन केले. शशांक बावचकर यांनी स्वार्थाचे जातीभेदीचे राजकारण सुरू आहे. सत्ताधाऱ्यांकडे विकासाचा एकही मुद्दा नाही. भांडवलदारांच्या हिताचे धोरण राबविले जात आहे. परिणामी गरीब आणखीन गरीब होत असून श्रीमंत आणखीन श्रीमंत होत आहेत. त्यामुळे लोकशाही बळकट करण्यासाठी, सत्ताधाऱ्यांची मनमानी थांबवण्यासाठी पक्ष आणि पक्षाचे विचार, मतदार यांच्याशी गद्दारी करणाऱ्या खासदार धैर्यशील माने यांना जनताच नक्की घरी बसवेल, असा विश्वास व्यक्त करत सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. संजय तेलनाडे यांनी शहराचा पाणी आणि वस्त्रोद्योगासह मूलभूत प्रश्न सोडवण्याची गरज व्यक्त करत सत्यजित पाटील यांना गावभागातून अधिकाधिक मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी सदा मलाबादे, श्वेता पाटील, राजू काटकर, संतोष कांदेकर यांनीही मनोगते व्यक्त केली. सभेस मदन कारंडे, सागर चाळके, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, कैस बागवान, राजू आलासे, अब्राहम आवळे, उदयसिंग पाटील, राजवर्धन नाईक यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.